हॅलो फ्रेंड्स, मी विभा, Vibha's Channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. फ्रेंड्स, आज यूट्यूबवर बघून मी एक तेलाशिवाय मिक्स भाज्यांचं लोणचं बनवणार आहे. चला तर पाहूयात.
यासाठी मी घेतला आहे फ्लॉवर, गाजर, लिंबू, हे आलं आहे आणि ही ओली हळद आहे, आवळ्याच्या फोडी, लसूण, मिरच्या आणि हे आहेत कोथिंबिरीचे कोवळे देठ. या सर्व भाज्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या आणि हव्या त्या आकारात आपण कापून घेतलेल्या आहेत.
हे मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. लोणच्यासाठी मसाला तयार करण्यासाठी मी घेतला आहे काळी मिरी, बडीशोप, राई आणि मेथी. या सर्व वस्तू मंद आचेवर गरम केलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर मी हे सर्व मसाले खलबत्त्यामध्ये कुटून काढते आहे. मिक्सरमध्ये पण आपण हे बारीक करू शकतो.
आता इथे हे काश्मीरी लाल तिखट, हिंग, हळद आणि आपण मघाशी तयार केलेला मसाला घेतलेला आहे. हे आहे मघाशी उकळवून घेतलेले पाणी, गार करून घेतलं आहे आणि हे आहे विनेगर 3 मोठे चमचे. इथे हे काचेचं बाऊल घेतलेलं आहे, स्वच्छ कोरडं करून घेतलं आहे आणि या बाऊलमध्ये आपण या सर्व भाज्या एकत्र करणार आहोत. हे लोणचं बनवताना आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या भाज्या आपण वापरू शकतो. सर्व भाज्या चांगल्या एकत्र करून घ्यायच्या आणि त्यामध्ये आता हे सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले चांगले एकत्र करून झालेले आहेत. आणि आता यामध्ये मी विनेगर टाकते आहे. हे उकळवून गार केलेलं पाणी ते टाकते आहे.
सर्व भाज्या चांगल्या बुडतील इतपत हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि तेही चांगलं मिक्स करून घेतलं आहे. घट्ट झाकण लावून साधारण 2 दिवस हे लोणचं ठेवून द्यायचं. आणि आता हे लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. लिंबाच्या फोडी मुरण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो. हे लोणचं बनवताना मी कुठलंही प्रमाण वापरलेलं नाही आणि तरीही हे लोणचं अतिशय चवदार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.